नमस्कार, Medha Matrixमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. विषय आहे तुलना, यशाचा मार्ग की आत्मविश्वासाचा अंत. तर बघा, तुलना एक द्विधारी तलवार आहे. ती मांडली तर खूप यशाकडेही नेते, नाहीतर आपल्या प्रगतीला अडचणही निर्माण करू शकते. तर तुलना यशाचा मार्ग म्हणजेच तुलनेमुळे प्रेरित होऊ शकतो, वाढ होऊ शकते. म्हणजेच काय, तर आपल्याला आपल्या कमतरता ओळखता येतात. पण सततची तुलना ही फार अपयशाकडेही घेऊन जाते. जशी एक प्रकारे तुलना ही चांगली आहे, तर दुसऱ्या बघता हा एक आपल्या आत्मविश्वासाचा अंतही आहे. तर तो कसा? जेव्हा पॅरेंट्स प्रत्येक वेळी आपल्या मुलाची तुलना एका व्यक्तीशी दुसऱ्या व्यक्तीशी करतो, म्हणजे प्रत्येक वेळात की त्याला चांगले मार्क्स मिळाले, तुला कमी मार्क्स मिळाले, त्याला प्रत्येक वेळेला तुलना करत असताना कुठलीच गोष्ट अपुरी राहू देत नाही, तर ती संभाषण असो, निर्णय घेण्यामध्ये असो, खेळण्यामध्ये असो की संवाद कौशल्य असो, प्रत्येक वेळेला तुलना. आता ही तुलना करत असताना पोरांच्या मनावर हळूहळू काय परिणाम होतात, तर प्रत्येक वेळी जेव्हा तुलना करतो तेव्हा मुलांमध्ये निगेटिव्हिटीचे प्रमाण, नकारात्मकतेचे प्रमाण वाढत जातात. तर ते कसं? कारण जेव्हा तुलना करत असताना एक मुलांनाही स्वतःचा एक स्वभाव असतो, तर त्या सततच्या तुलनेमुळे काय होतं की मुलांमध्ये एक नकारात्मकता जास्त डेव्हलप होते. ती कशी, की एक मुलांनाही स्वतःचा स्वभाव असतो की सतत सतत ते हॅमरिंग होत असताना त्यांनाही कुठेतरी असं वाटायला लागतं, अरे यार हे काय आहे की प्रत्येक वेळी आपल्याला मोजल्या जातं, कुठेतरी कोणाशी तोलल्या जातं, कोणाशी प्रत्येक वेळी स्पर्धा केल्या जाते आपली, म्हणजे खरंच आपण इतकं कमी आहो का? हळूहळू त्यांच्यामध्ये स्वतःबद्दलचा आत्मविश्वास कमी व्हायला लागतो. आईवडिलांनी ही गोष्ट लक्षात घेणे अत्यंत गरजेचं आहे. तुलना करणे म्हणजे नेमकं काय, तर तुलना जशी प्रोत्साहनही देते त्याचप्रमाणे ती पूर्ण आपल्याला डाऊनही करते. विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक वेगळी नकारात्मकता येतात आणि त्यामुळे मूल हळूहळू मागे यायला लागतं. हळूहळू मुलं आपले विचार मांडणं बंद करून देतात, कुठल्याच गोष्टीमध्ये ते रस दाखवत नाही. तुलना केल्यामुळे अजून महत्त्वाचा भाग म्हणजे की ठीक आहे ना, जाऊ दे, मी काही करूच शकत नाही, ही त्यांची भावना हळूहळू डेव्हलप व्हायला लागते. आणि ही जेव्हा भावना डेव्हलप होते तेव्हा त्यांना त्यांचा यशाचा मार्ग तिथेच पूर्ण थांबला जातो. आता खरंच बघा, तुलना करणे योग्य की अयोग्य? तुलना करा, पण ती योग्य प्रमाणात. तर खास मला आईवडिलांनाच हे सांगायचं आहे की तुलना या कशा पद्धतीच्या असायला पाहिजे, कुठे असायला पाहिजे. तुलना आपण करतो, आपण एक मोटिवेशन्स म्हणून चांगल्या चांगल्या लोकांच्या तुलना आपल्या मुलाशी करतो, ती करायला पाहिजे, पण त्याच्या पद्धती मात्र योग्य पद्धतीनेच असायला पाहिजेच. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचं मत याबद्दल काय आहे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.